नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण अकरा जून रोजीचे महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते दोन हजार शंभर, सरासरी एक हजार दोनशे रुपये. छत्रपती संभाजीनगर पाचशे ते एक हजार पाचशे, सरासरी एक हजार रुपये. चंद्रपूर गंजवड एक हजार चारशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार सहाशे रुपये. मुंबई एक हजार ते दोन हजार, सरासरी एक हजार पाचशे रुपये. कराड पाचशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. पुणे पाचशे ते दोन हजार, सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये. येवला दोनशे ते एक हजार सातशे एक्केचाळीस, सरासरी एक हजार दोनशे रुपये. कळवण चारशे ते दोन हजार चारशे, सरासरी दोन हजार चारशे रुपये. मनमाड दोनशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार पाचशे रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे चाळीस ते दोन हजार चारशे शहात्तर, सरासरी एक हजार पाचशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.